इथं आम्ही न्यायासाठी आलो आहे जे आमच्या गावातले दोन दो मुलं आहे एक अर्पित मंगळे आणि विलास घावडे यांचा टॅक्टरने जीव घेण्यात आला आहे म्हणजे यांनी रेतीचा ट्रॅक्टर पकडून न घेता यांनी स्वतः चालविलेला चा आहे आणि स्वतः यांच्या यांनी ॲक्सिडंट केला आणि ॲक्सिडंट केल्याच्या नंतर यांनी जो फुटेज जो असते आपल्या इकडे रोडवर लागले गेले हे सगळे डिलेट मारले आणि यांनी जसा ट्रॅक्टर पोलिस स्टेशनला नेला तिथं जो कॅमेरा आहे तो तोही डिलीट केला आणि नंतर जो ट्रॅक्टरला जे रग रगत लागलं होतं जे केस होते मासाचे तुकडे होते यांनी रातूकून तो टॅक्टर धुणे घुम टाकला टाकल्याच्या नंतर मग आम्ही तर दुसऱ्या दिवशी सकाळी गेलो तर यांनी म्हणजे असं आम्हाला सांगितलं का हे अज्ञान वाहनानं ॲक्सिडेंट झाला आहे खरी गुन्हेगार तर हे पवार मनोहर पवार जो आमच्या बीडचे ठाणेदार होते समजा यांच्या हाताने घडले आहे आणि यांचे जे फुटेज होते यांनी हे सगळे नष्ट केले आहे आणि जे नियर्स पोलीस प्रशासन आहे त्यांनी सगळ्यांनी सपोर्ट केला आहे मेन म्हणजे आमच्या इथचे ठाणेदार जे बेहराणी साहेब आहे यांनी आम्हाला हाकलून दिल्यासारखं केलं आहे म्हणजे आजही यांनी म्हणजे आम्हाला म्हणजे बिलकुल कचरा समजून घेतला आहे आणि आमचे दोन्ही जीवाचं यांनी पूर्ण खतम करून टाकलं आहे आणि त्यांच्या लहान लहान मुलं एखादा सातवा महिन्याचं समजा बाई आहे ज्यांनी म्हणजे विचार नाही केला आणि त्यांचा परिवाराचा कसं करायचं काय करायचं याच्यासाठी आम्ही आलो आहे इथे आता कोणाला भेटले तुम्ही आता आम्ही एस पी साहेबाला भेटलो आता निवेदन दिलं आहे आता आमच्या इथे जे कर्तृत्ववाद लोक आहे ते गेले आहे आता ते काय बोलणार आहे काय आम्हाला संभाषण दे ना आता समजा ना आम्हाला काय ना तुमचं माझा दिलीप दादे घटना झाली रविवारी त्यामध्ये काय झालं तिथं ट्रॅक्टर पकडला त्याचमध्ये दे काय झालं पवारसाहेब आमचे हेड काम म्हणजे सेकंड ठाणेदार आहे आमचे बीटचे त्यांनी ट्रॅक्टर चालवत आणला त्यांना चालवत येत नव्हता तरी त्यांनी चालवत आणला आणि या निष्पा दोन दिवसाची बळी घेतला त्यांनी आज आमची मागणी एवढीच आहे तो शासनाला किंवा प्रशासनाला का याला न्याय मिळाला पाहिजे आणि यांना काहीतरी मदत मिळाली पाहिजे आज कसं आहे हे गवंडी काम करणारे पोरं होते यांचा जीव घेतला त्यांनी <coughs> या आमच्या बिराडी साहेबांनी आमच्या इथल्या फॉरेन्सिक आपल्या आप काय म्हणते फुटेज वगैरे सगळे गायब केले तुम्हाला सांगतो या याच्यामुळे काहीच नाही ठेवलं तुम्हाला सांगतो आम्हाला फक्त न्याय पाहिजे आम्ही न्याय मागायला आलो इथं आमची एवढीच आहे